ओम नमः शिवाय, श्री गणेशाय नमः. नमस्कार, मराठी कट्टा या चॅनलवर मी तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. काळा धागा का बांधला जातो? काळा धागा हा अनेक भारतीय संस्कृतीमध्ये वाईट नजरेपासून आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षणासाठी बांधला जातो. हा धार्मिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. काळा धागा बांधण्याची कारणे खालीलप्रमाणे आहेत. एक. वाईट नजरेपासून संरक्षण. असे मानले जाते की काळा रंग नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि दुष्ट नजरेपासून बचाव करतो. दोन. सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास. काळा धागा परिधान केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. तीन. धार्मिक श्रद्धा. हिंदू धर्मात काही विशेष मंत्रोच्चार करून काळा धागा बांधला जातो, जेणेकरून व्यक्ती सुरक्षित राहील.
चार. ज्योतिषशास्त्रानुसार प्रभाव. काही ग्रहदोष शांत करण्यासाठी किंवा कुंडलीतील वाईट परिणाम कमी करण्यासाठी काळा धागा घालण्याचा सल्ला दिला जातो. पाच. आयुर्वेदिक दृष्टिकोन. असेही मानले जाते की हा धागा विशिष्ट बिंदूवर बांधल्यास आरोग्यास फायदा होतो. काळा धागा कोठे आणि कसा बांधावा? एक. हातात. विशेषतः डाव्या हातात स्त्रियांनी काळा धागा बांधावा आणि पुरुषांच्या उजव्या हातात काळा धागा बांधावा. आता आपण पाहूयात लहान मुलांना काळा धागा कसा बांधावा. पायात. वाईट शक्तींपासून संरक्षणासाठी साधारणतः मुलींना आणि लहान मुलांना घोट्याला काळा धागा बांधला जातो. तिसरं, कंबर किंवा मानेला. काही लोक धार्मिक श्रद्धेनुसार कंबरेला किंवा गळ्यात काळा धागा बांधतात. कमरेला बांधलेल्या धाग्याला करदोडा असेही म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाला किंवा वाहनांना काळा धागा बांधला जातो, जेणेकरून ते सुरक्षित राहतील. काळा धागा बांधताना कोणते नियम पाळावेत?
गुरु म्हणजेच गुरुवारी, शनी शनिवारी किंवा मंगळ म्हणजेच मंगळवारी काळा धागा बांधणे हे शुभ मानले जाते. या दिवशी विशेषतः काळा धागा लहान मुलांना बांधला जातो. योग्य मंत्रोच्चार किंवा आपल्या देवाचा नामस्मरण करून धागा बांधावा, जेणेकरून तो जास्त प्रभावी ठरतो. धागा मोकळा न ठेवता, सरळ एका रेषेत न बांधता तो गाठी मारून, मध्येच दोऱ्याला एखादी गाठ मारून बांधावा. नित्य स्वच्छतेसह हा धागा परिधान करावा. काळा धागा बांधण्यामागे काही वैज्ञानिक कारणेही आहेत. तर पाहूयात वैज्ञानिक दृष्टिकोनातून काळा धागा का बांधावा. काळा रंग हा सूर्याच्या किरणांपासून ज्या त्याची उष्णता शोषून घेतो, त्यामुळे हा धागा शरीरातील काही ठराविक ऊर्जेचा योग्य संतुलन राखण्यासाठी मदत करू शकतो. अँटी रॅडिएशन प्रभावामुळे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हचा परिणाम कमी करण्यासाठी काळा धागा मदत करू शकतो. हा धागा बांधण्यामागे असाही वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला पाहायला मिळतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः.